आपण संवर्ग 2 चे ऑनलाईन form कसे भरतात, शाळा पसंती क्रमांक, प्राधान्यक्रम कसे भरतात या ठिकाणी आपण मोबाईलच्या साहाय्याने पाहूया. या ठिकाणी क्रोम ब्राउझरवर या ठिकाणी फक्त ऑनलाईन टीचर ट्रान्सफर एवढं टाईप करा किंवा मी तुम्हाला याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. जी पहिली साईट येते याला या ठिकाणी ओपन करा. याला या ठिकाणी मी टच करतो आणि या ठिकाणी बघा, ही जी साईट ओपन झाल्यानंतर या ठिकाणी आपला ज्या शिक्षकाला म्हणजे संवर्ग 2 वाल्या शिक्षकांचा रजिस्टर्ड मोबाईल नंबर या ठिकाणी टाका. सेंड OTP म्हणा. जसं या ठिकाणी मोबाईल नंबर टाकलं की सेंड OTP असते, सेंड OTP करा. सेंड OTP ला क्लिक करा, एक OTP येईल, ती OTP या ठिकाणी टाका, नंतर कॅप्चा भरा आणि लॉग इन व्हा. ही सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. आणि आपण लॉग इन झाल्यानंतर सर्वात अगोदर आपण याची भाषा चेंज करूया. याला या ठिकाणी मी मराठी सिलेक्ट करतो. तुम्ही पाहू शकता बघा, हे तीन रेषा तुम्हाला दिसतात, या तीन रेषाला या ठिकाणी क्लिक करा. यानंतर जिल्हांतर्गत हे जे टॅब दिसते, जिल्हांतर्गत टॅबला या ठिकाणी जे एरो दिसतो तुम्हाला, एरोला या ठिकाणी क्लिक करा. या ठिकाणी यादी अर्ज असं आलेलं आहे, अर्जाला या ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी विशेष संवर्ग भाग 2, म्हणजे संवर्ग भाग 2 पती पत्नी एकत्रीकरण, म्हणजे आजची तारीख बघा 19 जुलै 2025, 19, 20, 21, 22 असे 4 दिवस दिलेले आहेत. शाळा पसंती क्रमांक, प्राधान्य क्रमांक भरण्यासाठी या ठिकाणी संवर्ग भाग 2 आहे बघा, अर्ज पहा, या ठिकाणी मी क्लिक करतो. याला या ठिकाणी क्लिक केल्यानंतर या ठिकाणी त्या शिक्षकाची या ठिकाणी त्याची प्रोफाईल या ठिकाणी येऊन जाते, सर्व माहिती या ठिकाणी येऊन जाते. यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा बदल करू शकत नाही. खाली बघा, हे प्राधान्य जोडा हा जे ऑप्शन येतो तुम्हाला, आणि याच्या अगोदर हे जे ऑप्शन आहे बघा, याला जर आपण क्लिक केलं तर या ठिकाणी माहिती येते बघा, हा form कशाबद्दल आहे. विषय संवर्ग भाग 2 मध्ये शिक्षकांनी किमान 1 आणि कमाल 30 पर्याय द्यावेत, म्हणजे कमीत कमी 1 आणि जास्तीत जास्त 30 पर्याय द्यावेत. ज्या शाळेत संभाव्य तसेच निवड रिक्त जागा आहेत बघा, ज्या शाळेमध्ये संभाव्य आणि निवड रिक्त जागा आहेत अशा शाळेचे पर्याय त्यांना दिसतील आणि त्यानुसार पद रिक्त असल्यास त्यांची बदलीने नियुक्ती होईल. जर शिक्षकांनी दिलेले पर्याय उपलब्ध नसतील तर त्याची बदली होणार नाही. या ठिकाणी आपण याला बंद करू. या ठिकाणी आता बघा, हे प्राधान्य जोडा हा जो ऑप्शन दिसतो तुम्हाला, प्राधान्य जोडायला याला या ठिकाणी क्लिक करूया. क्लिक केलं की या ठिकाणी बघा, या लाल अक्षरात या टॅबवर लिहिलेलं बघा, कमीत कमी आपल्याला 1 घ्यायची आणि जास्तीत जास्त आपण 30 शाळा या ठिकाणी निवडू शकतो, किमान निवडी 1 दिलेलं आहे. तर या ठिकाणी तालुका आपल्याला निवडायचा आहे बघा, याला या ठिकाणी क्लिक करतो. समजा मी एक तालुका या ठिकाणी सिलेक्ट करतो.
तालुका सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी शाळा निवडा हे ऑप्शन येते बघा, याला या ठिकाणी क्लिक करा आणि हे जे ऑप्शन दिसतं तुम्हाला, ह्या शाळा दिसतात. हे बोटाने या ठिकाणी तुम्ही असं बोटाने फिरवलं की या ठिकाणी अशी शाळा तुम्हाला असे मागे पुढे होताना दिसतात. या ठिकाणी शाळा अशी मागे पुढे होताना दिसतात, अशी मागे पुढे करा. आणि जी शाळा आपल्याला पाहायची असेल, उदाहरणार्थ या ठिकाणी मी क्लिक करून पाहतो, त्याला मी या ठिकाणी या शाळेला या ठिकाणी मी क्लिक करतो. क्लिक केलं की त्या शाळेची माहिती या ठिकाणी येऊन जाते. त्या शाळेमध्ये एकूण मंजूर पदे 3 आहेत, निवड रिक्त पदे 1 आहेत, बदली पात्र रिक्त पदे 0 आहेत असे या ठिकाणी दाखवते बघा. आता निवड रिक्त पदे या ठिकाणी 1 आहेत म्हणून या ठिकाणी आपण याला जोडाही करू शकतो, रद्दही करू शकतो. उदाहरणार्थ या ठिकाणी मी तुम्हाला जोडून दाखवतो. समजा मी याला जोडा म्हटलं, याला ठिकाणी मी क्लिक करतो. तर जोडा म्हटलं की या ठिकाणी ही शाळा त्या क्रमानं येऊन जाते, हाच या ठिकाणी ती लागत असते. हे असं या प्रकारे आपण निवडायचं किंवा आपण याला कटही करू शकतो. हे जे फुलीचं चिन्ह दिसतं बघा, गुणाकारचं चिन्ह, याला या ठिकाणी क्लिक करा. क्लिक केलं की ते यातून निघून जाते, आपल्याला जर ठेवायचं नसेल तर. याला या ठिकाणी मी काढून घेतो बघा, याला या ठिकाणी मी काढून घेतो. काढून घेताना तुम्हाला म्हणतो बघा, तुम्हाला निवडलेली शाळा काढायची आहे का, तर होय, मी फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी या ठिकाणी दाखवलं बघा, या ठिकाणी ते निघून गेली. असं प्रत्येकाचं या ठिकाणी प्राधान्य जोडताना प्रत्येक तुम्हाला कमीत कमी एक, जास्तीत जास्त 30 शाळा तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. त्याचा क्रमही ते आपण व्यवस्थित लावू शकतो आणि नाही आवडला आपल्याला तर आपण त्या ठिकाणून त्याला कटही करू शकतो. म्हणजे प्रत्येक प्राधान्यक्रमातील एक एक शाळा त्या ठिकाणी निवडा आणि सेव्ह करा, एक एक शाळा घ्या आणि सेव्ह करा. आणि सर्व सेव्ह झाल्यानंतर त्या ठिकाणी सबमिट करायला मात्र विसरू नका. सबमिट करायचं असेल, सबमिटला क्लिक केलं की आपला जो रजिस्टर मोबाईल नंबर असतो त्या रजिस्टर मोबाईलवर एक OTP जात असते, ती OTP त्या ठिकाणी भरायची आणि त्या ठिकाणी आपला फॉर्म सबमिट होतो. अशा प्रकारे हे खूप सोप्या पद्धतीने जसं जसं आपण संवर्ग 1चा फॉर्म कसं भरायचं हे दाखवलं होतं, त्याच पद्धती तीच पद्धत या ठिकाणी वापरलेली आहे. आपल्याला संवर्ग 2चे ऑनलाईन फॉर्म आजची 19 जुलै 2025 आहे, 19, 20, 21, 22, 22 तारखेच्या मध्यरात्री 12 वाजेपर्यंत आपण हे फॉर्म शाळा पसंती क्रमांक भरू शकतो. आणि हे पहा, हे जे प्राधान्य दिलेलं बघा, प्राधान्य जोडायला जर क्लिक केलं, यातील तालुका निवडला, उदाहरणार्थ तालुका निवडला, समजा मी एक तालुका घेतला, तालुका घेतल्यानंतर या ठिकाणी मी शाळा निवडायला क्लिक करतो. म्हणजे आपण ऑफलाईन शाळा निवडण्या अगोदर जरी आपण आपल्या आता आजची 19 तारीख, आजची पहिलीच तारीख समजा ऑनलाईन फॉर्म, ऑनलाईन शाळा पसंती क्रमांक करण्याची, आपण यामध्ये पाहू शकतो बघा, ऑफलाईन न पाहता यामध्येच आपण ते पाहायची. हे बोटानं असं या ठिकाणी असं फिरवायचं, या ठिकाणी तुम्हाला शाळा दिसते बघा, ही शाळा अशी तुम्ही पाहू शकता, ही शाळा या ठिकाणी दिसते. तर तुम्ही इतरस्त म्हणजे तुम्ही ऑफलाईन पद्धतीने शाळा निवडण्यापेक्षा हे जर ऑनलाईन पद्धतीने शाळा पाहिली खूप उत्तम होईल, कारण आपल्याला यामधूनच शाळा आपल्याला यायची आहेत. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.